स्टार प्रवाह वाहिनीवर Halad rusali Kunku hasal ही मालिका काहीच दिवसांपूर्वी प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. सध्या या मालिकेला प्रेक्षक विशेष पसंती दर्शवतानाही दिसत आहेत. दरम्यान या मालिकेमध्ये बळजाबाईचे दमदार पात्र अभिनेत्री पूजा पवार साळुंके यांनी साकारलं आहे. गेल्या काही वर्षात पूजा साळुंके या कडक भूमिकेमध्ये पाहायला मिळत आहेत, पण सुरुवातीला त्यांनी नायिकेच्या भूमिका गाजवल्या आहेत. सर्जा या चित्रपटाने त्यांना मराठी सिनेसृष्टीत नायिका म्हणून ओळख दिली. पुढे झपाटलेला माझा छकुला, घर संसार, एक होता विदूषक अशा अनेक चित्रपटांमधून त्या प्रेक्षकांच्या भेटीला आल्या. करिअर यशाच्या शिखरावर असतानाच पूजा पवार यांचे लग्न झाले. लग्नानंतर वर्षभरातच लेकीचा जन्म झाला, त्यामुळे अभिनय क्षेत्रातून त्यांनी ब्रेक घ्यायचे ठरवले. अलिशा आणि नताशा या दोन मुली त्यांना आहेत. यापैकीच त्यांची मुलगी अलिशा ही मॉडेलिंग क्षेत्रात असून तिने अनेक नामवंत जाहिरातींमध्ये काम केलं आहे, तर नताशा ही गुगलमध्ये काम करत आहे. दोन्ही मुलींचे करिअर सुरळीत सुरू असल्याने त्यांनीच आईला अभिनय क्षेत्रात पुन्हा रुजू होण्यासाठी प्रोत्साहन दिले. म्हणून सोळा सतरा वर्षाच्या ब्रेकनंतर पूजा साळुंके यांनी बाप माणूस, कारभारी लयभारी, काव्यांजली या मालिकांमधून पुनरागमन केले. तर Halad rusali Kunku hasal ही मालिका तुम्ही पाहता का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.